नमस्कार, मी आज तुम्हाला मऊ लुसलुशीत इडलीची रेसिपी दाखवणार आहे.
एकदम सॉफ्ट जाळीदार.
त्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला, दाखवते. एका वाटीनं मी एक वाटी उडीद डाळ आणि त्याच वाटीनं मी 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी पोहे आणि सिक्रेट पदार्थ म्हणजे अर्धी वाटी शाबू आणि एक पाव चमचा मेथीदाणा. हे सर्व मी दोन्ही चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून मी संध्याकाळपर्यंत भिजत ठेवणार आहे. हे बघा, हे भिजलेलं आहे. आता तांदळातलं पाणी काढून घेणार आणि थोडं थोडं ते बारीक वाटून घेणार. ते वाटत असताना जास्त पाणी घालायचं नाही. उडीद डाळीत जे पाणी आहे तेच पाणी त्यात घालायचं. पीठ चांगलं फसफसून येतं. हे बघा, बारीक वाटून घ्यायचं, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच पद्धतीने मी राहिलेलं सर्व तांदूळ आणि डाळ वाटून घेणार आहे. हे बघा, हे वाटून झालेलं आहे चांगलं. आता चमच्याने एकजीव करून घ्यायचं, ते फेटल्यासारखं करून घ्यायचं. त्यात काहीही घालायची आता गरज नाही आहे. चांगलं फेटून घेतल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं. रात्री झाकून ठेवणार मी, सकाळी म्हणजे बघणार. हे बघा, हे पीठ कसं छान आलेलं आहे. पिठाला बुडबुडे आलेले दिसतात बघा. चांगलं फुगलेलं आहे पीठ, ह्यात दुसरं काहीही घातलेलं नाही. पीठ चांगलं फुगलं की इडल्या चांगल्या होतात. आता ह्यामध्ये 2 चमचे मीठ घालून घेते मी आणि पुन्हा याला फेटून घेते.
गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता इडली पात्रात तेल लावून पीठ घालून घेते. पहिला थोडं तेल लावून घ्यायचं, नंतर त्यात पीठ घालायचं. अशा प्रकारे दोन्ही पात्रात पीठ घालून घेत आहे मी, बघू शकता तुम्ही. 10 ते 12 मिनटं इडली वाफवून घ्यायची. बघू शकता इडली वाफवून झालेली आहे. आता खाली काढून घेते आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच इडली काढायची. हे बघा कशी छान निघाली बघा इडली, एकदम मऊ आणि लुसलुशीत, वरून जाळीदार जाळी पडलेली दिसते बघा कशी. आता त्यासाठी चटणी करून घेणार आहे. त्यासाठी खोबरं, शेंगदाणं, हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचं आणि ते एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं. त्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून धुवून घ्यायचं. जसं आपल्याला पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. त्याला आता तडका करून घ्यायचा. तडका करायसाठी तडका पॅन मी आता गॅसवर ठेवत आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकते. तेल थोडं तापलं की त्यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता थोडे जिरे टाकायचे चमचाभर आणि कढीपत्ता. चवीप्रमाणे त्यात मीठ टाकायचं आणि त्या चटणीवर तडका ओतून घ्यायचा.
चटणी छान तयार झालेली आहे. हे बघा, इडली आता तयार झालेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा कशी झाली इडली. धन्यवाद.